नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हेलिपॅडचे निरीक्षण करताना राजेंद्र जैन उद्या होणाऱ्या कार्यक्रमस्थळी दिली भेट. उपमुख्यमंत्री अजित पवार उद्या सडक अर्जुनी येथे मेळाव्याची जय्यत तयारी सुरू. उद्या होणाऱ्या कार्यक्रमात येणारे पाहुणे हेलिकॉप्टरने येणार, त्याकरिता कार्यक्रमाच्या परिसरामध्ये हेलिपॅडची निर्मिती करण्यात आली आहे. तसेच हेलिपॅडचे ठिकाणची पाहणी करण्यासाठी माजी आमदार राजेंद्र जैन हे उपस्थित होते. तर आमदार मनोहर चंद्रिकापुरे, सुगत चंद्रिकापुरे यांनी देखील कार्यक्रमास्थळी भेट दिली. गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुका येथे उद्या म्हणजेच सात मार्च रोजी पंचायत समिती समोरील प्रांगणात भंडारा व गोंदिया जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा भव्य मेळावा सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, खासदार प्रफुल्लभाई पटेल, खासदार तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे व जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम उपस्थित राहणार आहेत. आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने मनोहर पर्वाची सुरुवात होणार असून अनेक विकास कामाच्या संदर्भाने मा उपमुख्यमंत्री यांना जाणीव करून देण्यात येणार आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व प्रफुल्ल पटेल यांचा सत्कार देखील करण्यात येणार आहे. कार्यक्रमाच्या भव्य तयारीसाठी सर्व पदाधिकारी कामाला लागले आहेत. माजी आमदार राजेंद्र जैन यांनी गोंदिया सडक अर्जुनी व गोंदिया ग्रामीण भागात सभा घेऊन कार्यक्रमाविषयी माहिती दिली आहे. आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांनी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
मुख्यमंत्री अजितदादा पवार वीस वर्षानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये येत आहेत, तर त्यांच्या स्वागताच्या प्रित्यर्थ या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्ह्याचा महामेळावा आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये अजित पवार यांचं गोंदिया जिल्ह्यामध्ये आगमन होणं आणि पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना जोमाने आणि उत्साहाने काम करण्यासाठी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये व नंतर येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष म्हणून ते सुद्धा संबंध राज्यामध्ये भ्रमण करणार आहेत. आजही ते करत आहेत आणि पक्ष अधिक मजबूत होण्यासाठी आणि येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये नंबर एकचा पक्ष होण्यासाठी अजितदादा पवार हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वतः जात आहेत.
या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार, माननीय खासदार प्रफुल्ल पटेल, माननीय प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि पालकमंत्री बाबा आत्राम यांचा कार्यक्रम आहे आणि हे जे जय्यत तयारी आहे हे या भागाचे आमदार माननीय मनोहर चंद्रिकापुरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्त जे आम्ही पूर्ण पर्व मनचा जे आयोजन केलेलं आहे त्याला आम्ही मनोहर पर्वचं नाव दिलेलं आहे. उद्यापासून जे हे साडेचार वर्षामध्ये ज्या पद्धतीनं माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये, खासदार प्रफुल्ल पटेल साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जे या भागाचा आम्ही विकास केलेला आहे, याच्या पुढे आणखीन चांगल्या पद्धतीनं चाहे सिंचनचा प्रश्न असो, धान उत्पादक शेतकऱ्यांचा प्रश्न असो आणि काहीतरी पुढे आम्ही असा प्रयत्न करत आहोत की जसं लाखांदूरला एक शुगर फॅक्टरी आली तसा एका चांगला उद्योग इथे आला पाहिजे. ते काल आम्ही पण मागणी अजितदादाशी करणार आहोत. आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून एक चांगला हे कार्यक्रम आहे आणि यासाठी आम्ही मागील तीन चार दिवसापासून एक चांगल्या पद्धतशीर कार्यक्रम झाला पाहिजे आणि उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि पुन्हा एकदा राज्यसभावर पुन्हा निवडणूक झाल्यानंतर इथे आम्ही खासदार प्रफुल्ल पटेल आणि माननीय अजितदादाचा सत्कार पण करणार आहोत. आणि त्याच्या मागचे एकच उद्देश आहे आणि ते उद्देश हे आहे की या भागाच्या चांगल्या पद्धतीने विकास झाला पाहिजे, या उद्देश या कार्यक्रमाच्या मागे आहे आणि मनोहर पर्वाची सुरुवात करणार.